नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. मी आहे तुमचा मित्र आकाश आणि आपल्या चॅनलचं नाव आहे aakash travelkar. तर आज आहे गुढीपाडवा. तर सर्वप्रथम सर्व व्ह्युअर्सना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर त्यानिमित्ताने आलो आहोत curry road येथील स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर हे मठ जे आहे हे आत्ता हल्लीच स्थापित झालं आहे ते. तर इथे यायचं कसं, तर तुम्ही जर करी रोडला उतरलात तर माझ्या मागे हा स्टेशन आहे करी रोडचा, जो ब्रिज आहे. रेल्वेच्या मधल्या ब्रिजवरून चढून तुम्ही 1 नंबर प्लॅटफॉर्मला उतरून वेस्ट साईडला येऊ शकता. तिथून हा मागचा ब्रिज इथे येतो आणि इथून मग सरळ सरळ चालत जाऊन त्या मैदानातून तुम्ही राईटला गेल्यावरती आत मठ आहे. जर तुम्ही लोअर परेलवरून येत असाल तर lower parel स्टेशनला उतरून तुम्ही ईस्टला उतरून तिथून ब्रिजवरून खाली चालत येऊन तिथे कोणालाही विचारू शकता की इथे स्वामी समर्थाचं मठ कुठे आहे, तर तुम्हाला इझिली इथे डिरेक्शन भेटेल. तर चला मग जाऊया आतमध्ये आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ.
तो चमचा आणतोय सामान.
कोण नसतं ना काढला? हा हा, आता ह्याला बघा.
विनंती आहे की आपण या ठिकाणी 2 मिनिटं पालखी थांबवा.
सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी स्वागत करीत आहे. सिंहासनाधीश्वर महाराजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. धन्यवाद. त्याचप्रमाणे पाठोपाठ दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ परळ, दुर्गामाता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळ यांचं या ठिकाणी रंगारी मदत चाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नवभारत सहर्ष सादरी स्वागत. त्याचप्रमाणे गिरणगाव सारस्वती प्रतिष्ठान यांनी या ठिकाणी उत्कृष्ट असा देखावा, उत्कृष्ट असा चित्ररथ या ठिकाणी सादर करत आहे. त्यांचंही क्रीडा मंडळाच्या वतीने जाहीर जाहीर स्वागत.
Aakash Travelkar फॅमिलीतर्फे सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.